नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एकमान पद्धत पाहत आहोत पंढरीनाथ राणे पुस्तकातील. त्यातील आपण नमुना आज काय पाहणार आहोत, 4, 5 आणि 6 हा कंप्लीट करणार आहोत आणि 7वा आणि 8वा नमुना थोडासा जरा डिफिकल्ट आहे, तो व्यवस्थित आपण घेणार आहोत. आता 4, 5 आणि 6 याच्यावरच 7वा आणि 8वा अवलंबून आहे. हा अतिशय सोपा जरी वाटत असेल तर अतिशय महत्त्वाचा आहे, सराव होणं फार महत्त्वाचं आहे. तर सुरुवात करूया आपण नमुना 4, 5 आणि 6ला. बघा, हा पेन घेतो. 60चा 2/5 चा म्हणजे गुणाकार, हे लक्षात ठेवायचं, विसरायचं नाही. 2/5, 5 एके 5, 6 म्हणून 5 गेले किती राहिलं, 1 राहिलं, म्हणजे 10 झालं. 5 दोन्ही 10 किती आलं, यांचा याचा गुणाकार 12 दोन्ही 24, उत्तर किती 24, पर्याय क्रमांक 2 2. याच्या पुढचं बघूया. इथंच केलं तरी चालेल, हे काय फार अवघड नाही आहे. 5 एके 5, 5 दोन्ही 10 राहिलं 2, 5 24 24 त्रिक. येत नसेल तर करायचा गुणाकार. 24 गुणले 3, 4 त्रिकोण 12, हातच्याला 1, 3 दोन्ही 6 1 7, किती 72, पर्याय नंबर 3. हे बघा, हे झालं 9 एके 9, 9 दोन्ही 18, 9 दोन्ही 18, 0 0, यांचा याचा गुणाकार 20 दोन्ही 40, पर्याय क्रमांक 4. हे बघा, 15 एके 15, 15 नव्वे 35 असे, याचा याचा गुणाकार 4 नव्वे 36, पर्याय क्रमांक 1. आता चौथं पाहूया. 5 एके 5, 5 5 25, 28 मधून 25 गेल्यावर राहिले 3, 30 झालं, 5 सक 30, 56 गुणले 3, आपल्याला गुणाकार यायला पाहिजे. 56 गुणले 3, 3 संग 18, हातच्याला गेले 1, 3 5 15 1 16, किती 168, 168, पर्याय क्रमांक 2. त्याच्या पुढचं बघा, हे 13 एके 13, 13 चौक 52, याचा याचा गुणाकार 4 त्रिकोण 12, पर्याय क्रमांक 3. लास्टचा घेतलं बघा, 5 एके 5, 5 नव्वे 45, याचा याचा 90 आणि 2चा 9 दोन्ही 18, 90 दोन्ही 180. हा नमुना 4 संपलेला आहे. त्याच्या पुढचा आपण पाचवा पाहूया. नमुना पाचवा परत बघा, 80चा म्हणजे इथं गुणाकार 80चा 3/5 हा 60च्या 3/4 पेक्षा कितीने मोठा आहे? मोठा आहे लहान आहे म्हटलं तर काय आली, वजाबाकी आली. वजाबाकी. 80चा 3/5 हा 60च्या 3/4 पेक्षा कितीने मोठा आहे? इथं पुढे घेऊन मी तुम्हाला सोडवून दाखवतो. सोपा आहे पण.
80 3/5 वजा टाकतो इथं 60चं 3/4, 5 एके 5, 5 एके 5 राहिले 3, 5 सक्क 30, 16 त्रिक यांचा गुणाकार 48, वजा हा याचं चिन्ह, 4 एके 4 राहिले किती 2, 4 25 15 त्रिक 45, 48 मधून 45 गेले किती आले 3. पर्याय क्रमांक 2. याच्या पुढचं पाहूया चला. तसं सेमच 180चं 2/5 वजा 120चं 3/5. तर बघा 5 एके 5, 5 त्रिक 15 राहिले किती 3, 5 सक्क 30, 36 दोन्ही इथं आलं 72, हे वजा चिन्ह आहे असं, 5 एके हे 5, 5 दोन्ही 10 राहिले किती 2, 5 चोक 20, 24 त्रिक 24 त्रिक 72च, येत नसेल तर करायचं. 3 चौक 12, हातच्याला 1, 3 दोन्ही 6 आणि 1 7, 72, इथं बी 72, इथं बी 72, इथं बी 72, म्हणजे काय पर्याय ह्योच पर्याय, दोन्ही काय आहेत समान आहेत. त्याच्या पुढचं पाहूया आपण. 150चे 2/5 वजा हे 120चे 11/24 बरोबर किती? बघा 5 एके 5, 5 त्रिक 15, 0 0, 30 दोन्ही 60 झालं हे, इथं वजा चिन्ह, इथं 120 आहे, इथं 24 आहे, 12 लावायचं, 12 एके 12, 0 0, 12 दोन्ही 24, इथं 10 आहे, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे ह्यांचा याचा गुणा 11 5 55, कितीचा फरक आला 60 आणि 55 5चा. पर्याय क्रमांक 3 ये. चला याच्या पुढचं आता शेवटचंच असेल. 90चा 4/15 हा 70चा 4/14 इथं घेतो. चला 90चा 4/15 वजा 70चा 4/14, 15 1 15, 15चा पाडायचा, 15 सक्क 9, 4 सक्क 24, वजा चिन्ह 14 आहे, 14 1 14, 14 पंचे 70, यांचा गुणाकार 4 पंचे 20, कितीचा फरक आहे 4चा. नमुना पाचवा सुद्धा झालेला आहे. आता आपण सहाव्या नमुनाकडे वळूया. नमुना 6 मधील बघा, 400चा 3/8 हा कोणत्या म्हणजे काय एक्स संख्येचा, कोणत्या म्हणजे माहीत नाही आपलं, कोणत्या संख्येचा 5/8 आहे, बरोबर आहे. आपण काय करूया, हे एका मोठ्या बोर्डवरती घेऊया.
चला इथं घेतलेला आहे बघा, हे 400चा 3/8 हा कोणत्या संख्येचा 5/8 आहे. बघा आता इथं काय, हे 400, 400चा 3/8 बरोबर कोणत्या म्हणजे काय एक्स संख्येचा 5/8 आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे, एक्स काढायचं आहे. दोन पद्धती आहेत, तुम्हाला मी दोन्ही पद्धतीने सांगेन. पहिल्या पद्धत बघा, ही तर दिलेलाच आहे आपल्याला, जे अगोदरच्या नमुन्यात आपण पाहिले. 8 1 8, 8 पंचे 40, यांचा गुणाकार किती झालं 150, 50 50 त्रिक 150, 150. हां, आता हे 150 ना इथं टाकायचं, म्हणजे एक्स म्हणजे 400चा 3/8 हा कोणत्या म्हणजे कुठली संख्या आहे तिचा काय होणार आहे, याचं जे येणार उत्तर 150, हे कोणत्या संख्येचं 5/8 आहे, म्हणजे हे कुठं येणार आहे, फिरून इथं येणार 150, बरोबर. म्हणजे कसं होणार आता हे एक्स 5/8 बरोबर 150. हे काय करायचं, फिरवून घ्यायचं, 150 फिरवून घेतलं तर चालेल, हे पर्यावरण पण काढता येईल. हे 150 हे उलटून एक्स इथं आहे असं आलं, गुणुले 8 वरती 5 खाली, 5 1 5, 5 त्रिक 15, 0 0, 30 गुणुले 8 म्हणजे किती होणार, 8 त्रिक 24, 240. पर्याय क्रमांक 4. ही एक पद्धत आहे. आणि दुसरी पद्धत बघा, ही जर समजली असेल तर दुसरी पण पद्धत मी तुम्हाला लगेचच सांगून जाईल. हे पुसून घेतो. दुसरी अतिशय सोपी आहे बघा, 400चा 3/8 डायरेक्ट गुणाकार करायचा आणि हे जे आहे 5/8 हे उलटून टाकायचं, 8/5 बरोबर किती उलटून टाकलं आहे बरं का. हे जे आहे काय केलं आपण, उलटून टाकायला विसरायचं नाही. हे 8ला 8 गेलं, 5 1 5, 5 48, 0 0 काय राहिलं 80 गुणले 3 किती येणार आहे, 8 त्रिक 24, 0 0 आलं उत्तर. ही एक पद्धत आहे. चला याच्या पुढची फास्टमध्ये आपण संपूया. याच्या पहिले ह्यातलं बघा, 60चे 2/3 कोणत्या संख्येचा 2/5, मात्र काय करायचं आपण इथं उलटून घ्यायचे, गुणवले 5/2, या 2ला 2 गेलं, 3 1 3, 3 2 6, काय आलं? हे 0 येतं, 20 5 100, पर्याय क्रमांक 1. समजलं? अच्छा, पुढचं बघा, हे झालं 180. आता इथं काय आलं? कोणत्या संख्येची म्हणले, कोणत्या संख्येची पट आहे. आता ह्याचं जे येणार उत्तर आहे ना त्याला ह्यानं काय करायचं? भागून सोडायचं, भागून सोडायचं, ती पट येते. असं पण करू शकतो आपण. 180चे 1 3 भागिले 3, 3 1 3, 3 संग 18, 0, 60 1 60, 60 भागिले 3, 3 1 3, 3 2 6, 20. पर्याय क्रमांक 4. पुढचं बघा, हे संख्येची 2 पट, उत्तर काढून पण भागू शकतो आपण. बघा 90चे 1 5, 5 1 5, 9 5 4 राहिले, 5 48, 18 आले, 18 ही 2 पट आहे म्हटल्यावर 2 बे एक बे 92 18 किती आलं? लास्टचं पुसून घेतो हे. 360चे 1 6 भागिले 4, 6 1 6, 6 6 36, 60 आलं, 60 भागिले 4, 4 1 4 राहिले 2, 4 25 किती आलं? 15, 3. अशा प्रकारे मित्रांनो नमुना 4 5 6 संपलेला आहे. सातवा आणि आठवा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आवडला असेल व्हिडिओ, तुम्हाला सोपं वाटत असेल तर नक्कीच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.